आपण आज करणार आहोत सोलकढी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे नारळ. तर आपण आता नारळ काढायला आपल्या बागेमध्ये जाणार आहोत. चला, आपण बागेत आलेलो आहोत नारळ काढण्यासाठी. तर ह्या नारळाच्या झाडावर आमच्या काही नारळ सुकलेले आहेत. तर त्यातले मी एक दोन नारळ आता घरी घेऊन जाते वाळलेले, आणि एक नारळ मला सोलकडीसाठी लागणार आहे. तर मी तो एक नारळ काढते आता इथून. हे पहा, अरे वा, लगेचच पडला. आणखीन एक पण काढला मी नारळ. आता तीन नारळ वाळलेले आहेत. चला आता नारळ गोळा करूया. आणि नारळ आता हे सोलायचे आहेत. आता नारळ सोलून आता संतोष भाऊ नारळ सोलून देईल. तो नारळ आपण घरी घेऊन जाऊया सोलल्यानंतर. चला, नारळ आता इथे एकत्र केलेले आहेत आणि संतोष भाऊला आता नारळ सोलायला बोलवलेला आहे. त्या मशीनवर नारळ पटपट पटपट सोलले जातात, त्यात आपण सोलून घेतो आहोत. चला, आपल्याला एक नारळ हवा आहे, तो आपण आता एक नारळ आता सोलून घेऊन जाऊया घरी. सोलकडीसाठी एक नारळ लागणार आहे मला. नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत कोकणातील सुप्रसिद्ध अशी सोलकढी. तर सोलकढी हा शब्द सगळ्यांना माहितीच आहे, कारण कोकणातील सोलकढी ही सगळीकडे प्रसिद्ध आहे. मोठमोठ्या हॉटेलमध्ये देखील आजकाल ही सोलकढी मिळते. तर ही सोलकढी कशा पद्धतीने आपण बनवायची कोकणी पद्धतीमध्ये, तर आपण त्याच बघणार आहोत. तर ही आमच्या मालवणी पद्धतीमध्ये आम्ही कोकण ही जी सोलकढी आहे ती आम्ही कशी बनवतो. तर ही खास करून मे महिन्यामध्ये आमच्याकडे बनवली जाते. कोण पाहुणे आले तर खास करून ही सोलकढी आमच्याकडे केलीच जाते. तर अशी ही प्रसिद्ध आमच्या कोकणातली सोलकढी आज आपण बनवूया. तर ह्या सोलकढीचा गुणधर्म आहे हा थंड असतो, म्हणजे रतांबे नावाची फळं असतात, तर त्याच्यापासून आपण हे आगळ तयार होतो आणि त्या आगळाची आपण ही सोलकढी बनवतो. तर ही सोलकढी असते उष्ण मे महिन्यामध्ये फार ऊन असतं आणि हे कोकमं असतात, ही शरीराला तुमच्या थंडावा देणारी फळं आहेत, त्यामुळे त्याचा त्याच्यापासून आपण ही सोलकढी बनवतो, त्यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. त्यामुळे खास करून ही उन्हाळ्यामध्ये केली जाते. चला तर मग आपण सोलकढी बनवायला सुरुवात करूया.
तर सोलकडीसाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ओलं खोबरं लागतं. त्यासाठी मी हा मोठा नारळ घेतलेला आहे, तर तो मी आता किसून घेणार आहे. तर आपण सर्वप्रथम नारळ फोडून फोडूया. आता आपण फोडून घेतलेला आहे. आता आपण हा नारळ किसून घेऊया. हे पाणी आहे, पाणी पिऊन घ्यायचं. आता खोबरं किसून घेऊया आपण. चला आपण आता हे ओलं खोबरं किसून झालं आपलं. तर आपण आता हे मिक्सरमध्ये सगळं वाटून घ्यायचं आहे. हां, तर आपण आता हे घेतलंय, त्यामध्ये आपण आता ह्या सात ते आठ लसूण पाकळ्या घालूया. हे थोडंसं आलं आहे, अद्रक, ते घालूया. यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत त्या घालूया. एक अर्धा चमचा जिरं आहे ते घातलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर आहे, एक चिमूट हिंग आहे आणि हा मी कलरसाठी हे बीटाचे हे बीटाचे दोन तुकडे मी वापरणार आहे कलरसाठी. तर हे पाणी घालून आपण हे थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे आणि पाणी घालून आपण आता हे वाटून घेणार आहोत. हे जे बीट आहे हे तुम्ही घातलं नाही तरी चालतं, ते ऑप्शनल आहे. रंग चांगला यावा म्हणून मी घातलेला आहे, नाही घातलं तरी देखील चालतं. आपण आता हे वाटून घेऊया. चला आता आपण हे मिक्सरला वाटून झालेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. तर तुम्ही डायरेक्ट या चाळणीमधून सुद्धा चाळून म्हणजे गाळून घेऊ शकता, पण मी हे थोडं हे मलमलचं कापड आहे, मसलिन क्लॉथ, तर त्यातून मी हे गाळून घेते आहे. कारण ह्याच्यातून गाळून घेतलं तर आपल्या अजिबात आपल्या जिभेखाली म्हणजे जराही एकही के कण येत नाही खोबऱ्याचा, म्हणून मी आता हे गाळून घेणार आहे. असं गाळून घेऊया, घट्ट अगदी पिळून घेऊया हे. आणि यातून असं छान असं गाळलं जाईल कापडामुळे. हे मलमलचं कापड आहे, मसलिन क्लॉथ आहे, त्याच्यामुळे हे छान असं पुरं असं दाबून दाबून हे असं गाळून घ्यायचं आहे. तर आता हा असा चोथा निघालेला आहे. तर मी आता हा चोथा पुन्हा मिक्सरमध्ये घालून आता परत मी एकदा हे वाटून घेणार आहे थोडं पाणी घालून. तर हा चोथा मी आता थोडा एकदा पिळून घेते परत घट्ट. तर हा आता पहिल्या वेळेला आपण जो नारळाचा रस काढला किसल्या, तो एवढा झालेला आहे. आता आपण पुन्हा हे खोबरं जे पिळून घेतलं आहे ते पुन्हा आता आपण एकदा मिक्सरला आता लावणार आहोत. आता पुन्हा एकदा आपण आता हे पाणी घालून आपण हे करून घेणार आहोत. चला आता पुन्हा आपण एकदा हे वाटून घेऊया. चला पुन्हा एकदा आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे गाळून घेणार आहोत.
पद्धतीने आपण हा नारळाचा रस पण काढून घेतलेला आहे. एकदम फाईन, म्हणजे जरासुद्धा तुम्हाला आता आपल्याला जरासुद्धा म्हणजे तोंडामध्ये आपल्या खोबऱ्याचा एकही कण येणार नाही, एवढा हा आपण छान गाळून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हा आता गाळून आता रस झालेला आहे. आता आपण पुढची कृती करूया. अशा प्रकारे आपलं नारळाचा रस म्हणा किंवा नारळाचं दूध म्हणा आपण छान असं मिक्सरमधून गाळून घेतलेलं आहे. मलमलच्या कापडमधून आपण ते गाळून घेतले, त्यामुळे बघा एकदम स्मूथ अशी आपली सोलकढी झालेली आहे. तर आता आपल्याला सोलकढीसाठी महत्त्वाचे दोन घटक असतात, ते म्हणजे ओलं खोबरं. तर ओलं खोबरं आपण वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतरचा अतिमहत्त्वाचा घटक म्हणजे कोणता यामध्ये वापरला जाणार, तर कोकम आगळ. तर ह्याला म्हणतात कोकम आगळ. तर हा कोकणामध्ये तर मिळतो, पण आजकाल सगळ्याच दुकानातून मिळतो, शहरामध्ये देखील मिळतो कोकम आगळ. तर तुम्ही हा कोकम आगळ घ्यायचा आहे. त्यानंतर समजा तुम्हाला कोकम आगळ नाही मिळाला तर दुसरा पर्याय म्हणून तुम्हाला मी हे दाखवण्यासाठी घेतलेलं आहे. तर ही कोकम असतात, तर ही कोकम तुम्ही घ्यायची आहेत आणि ही कोकम पाण्यामध्ये म्हणजे समजा एका नारळाची तुम्ही सोलकढी करत असाल साधारण पाच ते सहा माणसांसाठी, तर तुम्हाला पंधरा ते वीस कोकम तुम्हाला भिजत घालावी लागतील. म्हणजे पाणी घालून ठेवायचं, पाणी घातल्यानंतर अशा प्रकारे त्याचा रस तयार होईल आणि मग तो चांगली अशी कोकम ती चुरगळून हाताने गाळून तो रस घ्यायचा की असाच रस होणार आणि मग तो रस ह्यामध्ये मिक्स करायचा. म्हणजे जी एक नारळाची सोलकढी साधारण एक लिटर होते आणि चार ते पाच लोकांना आरामात पुरते मोठी ग्लास. तर आपण ह्यामध्ये मिक्स करूया हे आगळ. तर आपण आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत आणि महत्त्वाच्या टप्प्यात आलेलो आहोत. तर आपलं हे नारळाचं दूध काढलेलं आहे. तर ह्या नारळाच्या रसामध्ये आपण आता हा कोकम आगळ एक छोटी वाटी मी घेतलेला आहे, तर तो मी आता घातलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण ते असं मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला वाटलं की थोडंसं अजून खाऊन बघायचं, समजा आपल्याला थोडं आंबट नाही लागलं तर मग आपण थोडं आणखीन त्यामध्ये थोडंसं आगळ अजून घालू शकता. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. बाकीचं सगळं साहित्य आपण घातलेलं आहे, फक्त आपल्याला जे मीठ आपण घातलं नव्हतं ते मीठ आपण थोडं आता घालणार आहोत. आणि हे आपण आता मिक्स करायचं आहे आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही आपली सोलकढी जी आहे ती तयार झालेली आहे.
मी आगळ थोडा घातलेला आहे, छोटी वाटी एक वाटी, आणि मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडी कोकमं घेतली आहेत. त्याच्यामध्ये देखील थोडंसं पाणी घालून आपण हे हे सुद्धा गाळून थोडंसं पाणी घेऊया. आता ह्या कोकमाचा जी कोकमं अशी पाण्यात घालून ठेवली होती ती एक अर्धा तासानंतर मी तुम्हाला ही ही बघा अशी ही दाखवते. ही अशी छान अशी चुरगळून घ्यायची आहे, म्हणजे अशी पूर्ण ती अशी मॅश व्हायला पाहिजे पाण्यामध्ये. आणि ती आता आपण गाळून हा रस म्हणजे हा कोकमचा रस आपण गाळणार आहोत. मगाशी हातला आपण आगळ घातला आहे, आता आपण हा कोकम आता ही मॅश करून घेतली आणि हा आपण गाळून घेऊया.
तर आपण आता हे गाळायचं आहे.
अशा पद्धतीने आपण ही कोकम सुद्धा आपण तुमच्याकडे आगूळ नाही मिळाला तर हे असा तुम्ही बघितलात, मी कोकम कशी पाण्यात भिजत घातली आणि छान अशी ही कुस्करून घेतली हाताने, आणि त्याचा हा रस कोकमचा आहे तो आपण वापर वापरलेला आहे. आणि एका कुटुंबाला एका नारळाची म्हणजे चार पाच लोकांचं जर कुटुंब असेल तर एका नारळाची सोलकढी पुरेशी होते. जर तुम्ही कोक कोकम जर वापरला सोलकढीसाठी तर मात्र तुम्हाला ही कोकमं पंधरा ते वीस घ्यावी लागतील. हे पहा, कोकमचा छान रंग आलेला आहे, मस्त गुलाबी हलका असा पिंक बेबी पिंक कलर आलेला आहे. हे पहा, आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. सगळ्यात शेवट आपण आता ही कोथिंबीर घालणार आहोत आणि आपण आता ही फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. एक तासभर आपण ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तुम्हाला जर अशीच प्यायची असेल तर तुम्ही अशीच देखील सोलकढी पिण्यासाठी तयार झालेली आहे, तुम्ही अशीच देखील पिऊ शकता.
अशा तऱ्हेने आपली पिऊ शकता.
पण मी आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती खूप सुंदर लागते गार गार. तर आपली सोलकढी आपण आता ही एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीजमधला आपण सोलकढी घेऊया. वा, मस्त थंडगार झाली आहे. आपण एक तास फ्रीजमध्ये ठेवली होती, आता मस्त थंडगार झाली आहे. तर आपण आता यातून धार लागणार नाही आहे, तर आपण हे आता मिक्स करून घेऊया. वा वा वा, काय रंग आलाय बघा छान. वा, कलर छान आलाय. अरे वा, अतिशय सुंदर अशी आपली सोलकढी दिसते आहे. तर ह्या भांड्याला धार लागणार नाही ग्लासमध्ये ओतताना, म्हणून मी ह्या पातेल्यामध्ये ओतणार आहे.
थोडीवर कोथिंबीर घालूया. जा तर मग आपली कोकणातील सुप्रसिद्ध अशी जगप्रसिद्धच म्हणूया आपण सोलकढी पिण्यासाठी तयार झालेली आहे. तर कोकणामध्ये रतांब्याची झाडं खूप असतात आणि रतांब्या फळापासून कोकम बनवतात, कोकम आगळ बनवतात, कोकम सरबत बनवतात. आणि हे जे कोकम सरबत असतं ते गोड असतं आणि कोकम आगळ असतो त्यासाठी आपण सोलकढीसाठी आपण हा आगळ वापरतो किंवा कोकम वापरतो. तर ही पारंपरिक खरे तर सोलकढी आहे. तर पारंपरिक पद्धतीने ही अगदी आमच्या आजीच्या काळापासून लोक जे करत आलेले आहेत त्याच पद्धतीने ही आपण सोलकढी आपण करतो आणि कोकणामध्ये ही खूप फेमस आहे. कोकणात जर कधी पर्यटक आले तर आमच्या हॉटेलमध्ये सगळ्या आपल्या कोकणातल्या सोलकढी ही असतेच आणि पर्यटकांना ती फार आवडते आणि ते जास्तीत जास्त सोलकढीचीच मागणी करतात. एवढी ही चवीला खूप छान लागते, अप्रतिम लागते. आणि सध्या उष्णता चालू आहे, म्हणजे ऊन फार आहे, तर हे जे फळ असतं म्हणजे कोकमाचा गुणधर्म हा थंड आहे. तर जर हे आपण जर सोलकढी उन्हाळ्यामध्ये प्यायलो तर आपल्या शरीराला थंडावा मिळतो आणि उष्णतेचा त्रास आपल्याला कमी होतो. म्हणून खास करून ही उन्हाळ्यामध्ये घरोघरी आमच्याकडे खूप घरी केली जाते, रोजच्या रोजच केली जाते आणि जेवणानंतर ती प्यायली जाते. त्यामुळे आपल्याला उष्णतेचा त्रास थोडा कमी होतो. आणि उन्हामुळे आपलं पित्त कधी कधी वाढतं, त्यामुळे ही पित्तशामक देखील आहे. त्यामुळे पित्तशामक असल्यामुळे आपल्या शरीराला याचा फायदाच होतो. तर तुम्हाला मी अचूक प्रमाण दाखवलं आहे सोलकढीचं, पारंपरिक पद्धतीने कशी करतात. तर तुम्हाला एका नारळाची ही सोलकढी दाखवली आहे, तर चार ग्लास झालेली आहेत. यानुसार तुम्ही किती व्यक्ती आहात त्यानुसार तुम्ही इथे प्रमाण वाढवू शकता. तर तुम्हाला कशी वाटली ही आमची पारंपरिक सोलकढी? जर आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने करा आणि व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.